नेहमी ताज्या व ठळक नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
नमस्कार. आज आपल्या स्टुडिओमध्ये प्रहार अपंग क्रांती संघटना माळशिरस तालुक्याचे कार्याध्यक्ष विजय काका कुलकर्णी यांनी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर अपंग संघटनेच्या प्रश्नाविषयी आज आंदोलन केलेलं होतं आणि ते आज या स्टुडिओमध्ये आले. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की हे आंदोलन त्यांनी कशासाठी केलं होतं आणि कसं झालं ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्ते कार्याध्यक्ष, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आला तर आमच्या प्रेक्षकांना एक सांगा की हे आज जे तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर जे आंदोलन केलं ते कसं झालं,
नमस्ते. नमस्ते. हां हां आंदोलन हे म्हणजे अगदी यशस्वी झालं. माळशिरस तालुक्यातील अपंग भरपूर अपंग आलती. आमच्यातल्या काही लोकांनी सांगितलं होतं आंदोलनाला जायचं नाही, परंतु अपंग भरपूर आलती, शंभर ते सव्वाशे अपंग आलती. आणि आमच्या आप अपंगाच्या आंदोलनाला भरघोस पाठिंबा लोकांनी देऊन आम्ही आंदोलन यशस्वी केलेलं आहे. आंदोलन
यशस्वी झालं? या आंदोलनामध्ये तुमच्या प्रमुख मागण्या काय होत्या?
आमच्या मागण्या होत्या, माळशिरस तालुक्यातील आठशे अपंग ऑनलाईन सर्टिफिकेट पासून वंचित आहेत, ती ऑनलाईन सर्टिफिकेटची सुविधा अकलूजमध्ये उपलब्ध करावी. अपंगाला इनाट घरकुल द्यावे. अपंगाला दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा इंटके निधी रोख स्वरूपात वाटावा आणि दोन हजार अठरा ते दोन हजार एकोणीस पाच टक्के निधी रोख स्वरूपात वाटावा. अपंगाला घरपट्टीमध्ये पन्नास टक्के सवलत द्यावी. अपंगाची ही जी छेडछाड होती, आपले गट विकास अधिकारी अमोल ताकभाते साहेब अपंगाला मान मानतूक देत नाहीत. अपंगाचा येळोवेळी अपमान करते, ह्याच्याविषयी आमची तक्रार होती. ही आम्ही कलेक्टर साहेबांना सांगितली आणि कलेक्टर साहेबाला सांगून आम्ही ही तक्रार केली साहेबांकडे.
एक सांगा, ह्या तुमच्या आंदोलनाला जे जिल्हाधिकारी
हां,
भोसले साहेब त्यांनी त्या ठिकाणी येऊन तुमच्या आंदोलनाची दखल घेतली?
हा हो, आमच्यात ही माझी साहेब आम्हाला हे काय म्हणले, अपंग आमच्याकडे अन्यायऐवजी आम्हीच अपंगाला भेटतो. आमच्याकडे अपंग असे होते, काय काय अपंग रांगणारे होते, काय काय अपंग फरकटत चालणारे होते. आमच्या अपंगाची यथा बघून साहेबांना आमची क्यू आली. आम्ही जी साहेबांना भेटायला जाण्याऐवजी साहेबच आमच्याकडे आले आणि साहेबांनी आम्हाला विचारलं तुमच्या मागण्या काय काय आहेत. आम्ही सर्वांची चर्चा झाली आणि साहेबांनी आमच्या सर्व मागण्या येण्याचे मान्य केलेले आहे.
म्हणजे तुमचं आंदोलन जे होतं हे यशस्वी आंदोलन झालेलं आहे.
हा, यशस्वी झाले आमचं आंदोलन.
बरं, भविष्यामध्ये आता हे तुम्हाला जे तालुका अध्यक्ष किंवा इतर लोकांनी जे पक्षातून काढलं असं वावड्या उठवले ते त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
हा, आम्हाला म्हणायचं माझ्याकडे जी जिल्हाध्यक्ष आहेत आपले श्री कोरके साहेब, हे आमचे जिल्हाध्यक्ष आहेत. जिल्हाध्यक्षाचे माझ्याकडे पत्र आहे. आमच्या अपंगाचे दैवत माननीय बच्चूभाऊ कडू साहेब आमच्या इकडे आहेत. आम्हाला कुठेही अडचण अडचण आली तर ती आम्हाला फोनवर सांगतील, आमच्या आडी अडचणी सोडवतील. आमचे अतुल भाऊ अतुल भाऊ खुपशान पण आम्हाला सहकार्य असतं आणि अतुल भाऊ खुपसे ही पण आम्हाला सहकार्य करतील आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे आंदोलन असेच चालू राहणार आणि अपंगाचा जी अन्याय होतोय ती अन्याय आम्ही सोसू शकणार नाही साहेब.
ओके. तुम्ही आमच्या चॅनलमध्ये आलात आणि आमच्या प्रेक्षकांना आपण आपल्या संघटनेविषयी माहिती दिली त्याबद्दल आम्ही तुमचं धन्यवाद मानतो.
धन्यवाद.
कॅमेरामन शिवम कांबळेसह श्रीनिवास कदम पाटील, Baramati Zatka न्यूज.
हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये हा पाच टक्के झालाय, दोन हजार अठरा मध्ये झाला आता पाच पाच टक्के साहेब.
आता तीन टक्के आता तीन टक्के किंवा पाच टक्के हा पाच टक्के झाला. बरं, हां.
आणि अपंगाचं बिना आठ घरकुल आणि अपंग म्हणजे ऑनलाईन सर्टिफिकेट जी आठशे अपंग आमचे साहेब वंचित राहिले ते म्हैसूर तालुक्यातली अशी रांगत असणारी, हंतरुणात झोपून असणारी साहेब.
बरं.
ते अपंग प्रमाणपत्राचा एक विषय काय झाला सर, की
हा
नाही नाही
ते सिव्हिल सर्जन आणि डी एच ओनी कोणी द्यायचं आहे
बरं,
हा हा
त्याच्यावरती वाद आहे
नाही नाही मला हे सांगा की ह्या तुमच्या मागण्या आहेत, मग आपण आता त्याच्यामध्ये असं करूया, बाकीच्या ज्या ज्या संघटना येतात, बरोबर ना, त्या त्या संघटनेचं तुमचा जो तीन टक्के निधी होता पूर्वी जिल्हा परिषद किंवा महापालिका ह्या ठिकाणी ते काय ठेवत नाहीत, हा कायमचा कायमचा प्रश्न आहे, बरोबर ना.
भेटायला आलो होतो साहेब. हा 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 हा
त्याच्यामध्ये विधी विधान समितीमध्ये सुद्धा ते बाबी आणल्या त्याच्यामध्ये, बरोबर ना.
बरं हा
आता बाकीच्या ज्या समस्या जिल्हा स्तरावरच्या आहेत, बरोबर ना, एक तुमचं सर्टिफिकेट देण्याच्या संदर्भातलं असेल, दुसरं तुम्हाला जो काय लाभ द्यायचा आहे घरकुलचा, तर मी काय करतो, तहसीलदार आणि गटविकास अधिकाऱ्यांना त्या त्या तालुक्याच्या लेवलवर तुमचा एखादा मेळावा तुमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना बोलवून घ्या म्हणतो आणि ते प्रश्न सोडवा असं सांगतो.
हा हा हो. हां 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 हां
स्पेसिफिक जर काय मागण्या असतील तर ज्या लेखी दिल्या तर ते माझ्या स्तरावर मी त्या पाठपुरावा करतो त्याचा.
होय साहेब, ठीक आहे सगळ्या.
हां, तुम्ही अपर जिल्हाधिकाऱ्यांना अपर जिल्हाधिकाऱ्यांना सोमवारी तुम्ही भेटा.
आणि
हां, ह्या सोमवारी तुम्ही आहे ना?
हो, आणि का आमची साहेब एक आमची तक्रार आहे इथे.
एक लक्षात घ्या ना, एक
ऐकून तर घ्या ना.
तुमच्या ज्या काय समस्या आहेत का नाही, ते एखाद्या वैयक्तिक व्यक्तीवर अन्याय झालेला आहे ते सुद्धा लेखी द्या, बरोबर ना?
होय होय
आणि मग त्याच्यानंतर तीन महिन्यानंतर चार महिन्यानंतर आपण त्याची एक बैठक बोलवूया. तर त्याच्यात काय झालं?
होय.
हां.
ठीक.